प्रत्येक पालक आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षण शोधत असतो. पण खरोखरच एका स्कूलला सर्वोत्कृष्ट बनवणारे घटक कोणते? स्वागत आहे आपले श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूलमध्ये, जिथे स्वप्न साकार होतात. तीन बोर्ड, एकच ध्येय, ते म्हणजे यश. नीट, जेईई किंवा एम एच टी सी ई टीमध्ये यशस्वी व्हायचं आहे? सी बी एस ई हा त्यासाठी उत्तम पाया घालतो. क्रिएटिव्ह थिंकिंग, रिसर्च आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कौशल्यांसाठी I G C S E तुमच्या मुलाला जागतिक भविष्याची तयारी करून देते. संपूर्ण अभ्यासक्रम, वैचारिक स्पष्टता आणि गुणवत्ता यांचा परिपूर्ण समन्वय साधण्यासाठी एस एस सी बोर्ड तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मजबूत पाया बनतो. श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूलच का निवडावे? स्पर्धा परीक्षांची तयारी शाळेतच? होय, हे शक्य आहे. श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूलमधील विद्यार्थी एस ओ क्यूद्वारे नीट, J E, M H T C E T यांसारख्या परीक्षांसाठी तयार होतात. आणि हे तुम्हाला थक्क करेल की आमचे स्कूलचे तब्बल त्रेपन्न विद्यार्थी डॉक्टर होमी भाभा विज्ञान परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील एका कॅम्पसमधून सर्वाधिक निवड होणारा हा आकडा आहे. हे फक्त स्कूल नाही, विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे केंद्र आहे. सर्व सोयीयुक्त आणि सुरक्षित वातावरणातील हॉस्टेल सुविधा, शारीरिक आणि मानसिक विकासासाठी प्रशस्त खेळाचे मैदान, नवनवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी आधुनिक संगणक आणि स्पेस लॅब, सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी प्रगत असा संगीत स्टुडिओ आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय हा नवीन विषय आम्ही घेऊन आलो आहोत. आता निर्णय तुमचा. तुमच्या मुलाला पुस्तकी ज्ञानापेक्षा अधिक शिकायची संधी मिळाली तर? संशोधन, इनोव्हेशन आणि लीडरशिपचे धडे मिळाले तर? Shraddha Olympiad School, इथे आम्ही केवळ शिकवत नाही, तर उज्ज्वल भविष्य घडवतो. अधिक माहितीसाठी संपर्क करा nine five nine one nine nine one six nine six तसेच seven nine seven double zero six two seven double zero या क्रमांकावर, तसेच W W W dot Shraddha Olympiad school dot com या आमच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. Shraddha Olympiad School, जिथे शिक्षण म्हणजे यशाची हमी.